रामकृष्ण हरी. नमस्कार मित्रांनो, आम्ही आता आम्ही मॉर्निंग वॉकमधले सगळे माझे मित्र या ठिकाणी मस्तपैकी आत्ता जरा थोडंसं रस पिलेलो आहोत आणि आता आम्ही सांगोला या ठिकाणी तालुक्याच्या परिसरामध्ये आहोत. तर सांगोला म्हटलं की माणसाला डाळिंब खायची इच्छा होते आणि डाळिंब म्हटलं की तोंडाला पाणी सुटतं. हे माझे मित्र आहेत मॉर्निंग वॉकमधले आणि आम्ही आता ही डाळिंबची बाग तुम्हाला दाखवणार, डाळिंबचा स्टॉल दाखवणार आहोत. मस्तपैकी रंगीत आलिशान डाळिंब या ठिकाणी विक्रीला आहे. बाजूला सीताफळ आहे, पेरू आहे, मस्तपैकी. नमस्कार मामा, कुठलं गाव तुमचं?
दाखवा बाजार. नमस्कार. अजनाळा.
अर्नाळा, आजनाळा, तालुका सांगोला.
अजनाळा, सांगोला.
शेतकरी आहात की व्यापारी आहात?
शेतकरी.
शेतकरी आहात, अभिमान वाटतो. आता कसा भाव चालू आहे याचा? डाळिंबचा कसा भाव चालू आहे किलोला?
शंभर पन्नास, पेरू पन्नास, पेरू पन्नास, सीताफळ पन्नास.
अच्छा, म्हणजे गोड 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 गोड, एकदम छान आहे, समाधान आहे. तुम्ही बळीराजा आहात, जनतेला सुखी करता आहात, जनतेला पोचता आहात, आम्हाला अभिमान वाटतो. चला तर आम्ही अजून चार ठिकाणी जाणार आहोत. या ठिकाणी मस्तपैकी पपई आहे, बोर आहे, मस्तपैकी सीताफळ आहेत आणि हा डाळिंबचा मस्तपैकी स्टॉल आहे. ताई साहेब नमस्कार, कुठलं गाव तुमचं?
नमस्कार. कमलापूर.
कमलापूर. आ, तुम्ही शेतकरी आहात की व्यापारी आहात?
नाही, शेतकरी आहे.
शेतकरी आहात, अभिमान वाटतो तुमच्यासारख्या लेकी, लाडक्या लेकी, तिकडे ती लेकीची माय दिसती आहे. तुमच्यासारख्या लाडक्या लेकी उद्योग व्यवसाय करून सन्मानाने जगण्याचा तुम्ही प्रयत्न करत आहात, आम्हाला आनंद वाटतो, अभिमान वाटतो. या ठिकाणी आणखी एक लाडकी लेक आहे, त्यांना या त्यांनाही आपण बघणार आहोत. बघा यांच्या त्यांच्याकडे पपया आहेत मस्तपैकी. हे लाडके बंधुराज आहेत. <laughs> एकदम छान आहे, आनंद आहे. अशी फळं बघितली की मन मोहून जातं. इकडे सीताफळाची रास लागल्यासारखं आहे, पेरू मस्त आहेत आणि लाल भडक असं काय म्हणायचं याला, डाळिंब म्हणायचं याला. तर अशा ह्या डाळिंबच्या डाळिंबचे, पपईचे, पेरूचे स्टॉल लागलेले आहेत. मित्रांनो, तुम्हाला सांगण्यासाठी महत्त्वाचा भाग असा की आता आम्ही टूरला चालवलो आहोत. गुड मॉर्निंग वॉक उमरगा, जिल्हा धाराशिवातून आमची टीम हल्ली टूरला चाललेली आहे. पुढच्या बाजूला मस्तपैकी डाळिंब वगैरे खात आहे, आम्ही एन्जॉय करत आहोत आणि खरा अभिमान वाटतो की स्वतः शेतकरी रोडच्या कडेला उभा राहून आपल्या उत्पादनाचे मस्तपैकी स्टॉल लावत आहेत. खऱ्या लेकीचं कौतुक आहे की स्वतः हा ती व्यापार करते आहे. अशा लेकी समाजामध्ये निर्माण व्हाव्यात.
माय नमस्कार. तुमच्या श्रमाची आम्ही किंमत करतो आहोत. अभिमान वाटतो तुमच्यासारख्या लोकांचा जे स्वतः हा उद्योग व्यवसाय करून जीवन जगतायत, शेतकरी शेती पिकवत आहेत. आणि ही सगळी स्टॉल रस्त्याच्या कडेला लोक लावतायत, विक्री करतायत. स्वतः शेतकरी आहेत आणि स्वतः शेतकरी असल्यामुळं करल तेवढं कौतुक आम्हाला छान वाटतं आहे. गुड मॉर्निंग वॉकमधले सगळे मित्र शाही, आता आम्ही चाललो आहोत फिरायला. तुम्हाला सर्वांना मस्तपैकी नमस्कार. नमस्कार सर, नमस्कार. रिपोर्टर भूमिपुत्र वाघ, Lokhit Maharashtra, Lokhit Maharashtra, भूमिपुत्र वाघ, रिपोर्टर Lokhit Maharashtra, उमरगा, जिल्हा धाराशिव.